आदरणीय विकास भाऊ ठाकरे यांच्या प्रचारार्थ आयोजित आजच्या या सभेमध्ये प्रामुख्याने उपस्थित नागपूर नगरीचे माजी खासदार, पूर्व केंद्रीय मंत्री आदरणीय विलास मुत्तेमवार साहेब, आताच जे आपलं मार्गदर्शन देऊन गेले माजी आमदार अशोक धवडजी, शेखर सावरबांधेजी, आमचे लोणकरजी, नॅश अली, मंचावर उपस्थित आमचे प्रफुल्ल भाऊ, आमचे प्रमोद भाऊ मानमोडे, लोणकरजी, मंचावर उपस्थित सर्व आमच्या इंडिया घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि या सभेमध्ये उपस्थित सर्व या परिसरामध्ये राहणारे नागरिक, बंधू भगिनींनो आणि माझे युवक मित्रांनो. मित्रांनो, पूर्ववक्त्यांनी आपल्यासमोर या देशामध्ये जी लोकसभेची निवडणूक होत आहे त्याबद्दलची भूमिका आपल्यासमोर मांडलेली आहे. मित्रांनो, मी आपल्यासमोर फक्त काही मुद्दे इथे मांडणार आहे आणि मी तुमच्यावर सोडणार आहे की तुम्ही याबद्दल विचार करा. मित्रांनो, 2014 मध्ये लोकसभेची निवडणूक झाली. आपल्या देशासमोर नरेंद्र मोदी आलेत आणि त्यांनी या देशासमोर एक नारा दिला की अच्छे दिन आएंगे. मी आपल्याला प्रश्न विचारतो मित्रांनो, आता 10 वर्ष झाले, आले का अच्छे दिन? आले का? आता कोणाचे अच्छे दिन आले? कुठल्या घटकाचे आले? कोण खुश आहे आज देशामध्ये? मला तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या की आपल्या समाजामध्ये इथे मोठ्या प्रमाणावरती महिला बसल्या, आज महिला खुश आहे? प्रत्येक महिलेच्या घरचा बजेट बिघडलेला आहे. गॅस वाढलाय, पेट्रोल, डिझेल, तेल, तूप, प्रत्येक महिलेचा, प्रत्येक गृहिणीच्या घरचा बजेट बिघडलाय. बिघडलाय की नाही? मग महिलांचे अच्छे दिन आले आहेत का? आता आमचे तरुण विद्यार्थी आहेत, आज आपण विद्यार्थ्यांची काय अवस्था आहे? फीस भरमसाठ वाढलेली आहे. आमच्या ओबीसी आमचे जे लोक आहेत त्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. त्यांनी जेव्हा परीक्षा होते तर त्यांचा पेपर लीक होऊन जातो.
आणि अशाप्रमाणे आपले विद्यार्थी पण खुश नाही आहेत. मग कोण खुश आहे? आज देशामध्ये जो तरुण वर्ग आहे, तो सुशिक्षित वर्ग आहे, आमचे तरुण आज नोकरीच्या शोधामध्ये. आज काय परिस्थिती आहे मित्रांनो, की देशामध्ये कधी नव्हती तेवढी बेरोजगारी आज आपल्या भारतामध्ये आहे. 45 वर्षामध्ये जेवढी बेरोजगारी भारतामध्ये नव्हती तेवढी आज बेरोजगारी आहे. देशामध्ये ती परिस्थिती आहे आणि नागपूरमध्ये, आपल्या नागपूरमध्ये अशी परिस्थिती आहे की आपल्या नागपूरचे जे सुशिक्षित लोक आहेत ते नागपूरमध्ये नोकरी मिळत नाही म्हणून पुण्याला जातात, बँगलोरला जातात, मुंबईला जातात. खरं आहे की नाही? आपले भाऊ बंधू कुठे आहेत आता कामाला? ते बाहेर चालले. आणि नागपुरात बेरोजगारी एवढी प्रचंड वाढली आहे, गरिबी एवढी प्रचंड वाढली आहे आणि त्यामुळे आपल्या नागपूर शहरामध्ये गुन्हेगारी वाढली आहे. मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहे का, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गुन्हेगारी जर कुठे असेल तर ती या नागपूर शहरामध्ये, आपल्या नागपूर शहरामध्ये. मग ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे का? सांगा, अभिमानाची गोष्ट आहे ही आपल्यासाठी? आणि ही गुन्हेगारी का वाढली आहे? गुन्हेगारी यामुळे वाढली आहे कारण की आमच्या तरुणांमध्ये फ्रस्ट्रेशन आहे, हाताला काम नाही आहे आणि म्हणून ते चुकीच्या मार्गाला लागतात. मित्रांनो, महिला खुश नाही, तरुण खुश नाही, विद्यार्थी खुश नाही, छोटे व्यापारी त्रस्त आहेत, धंदा नाही आहे. कुठेही तुम्ही जाऊन विचारा, म्हणतात की भैया दुकान खाली पडे, कोई आता नहीं. जीएसटी मुळे परेशान आहे. लोकांकडनं जीएसटी घेतात, प्रचंड लाखो करोड रुपये सरकार जीएसटी जमा करते. मग तुम्ही विचाराल ते पैसे जातात कुठे? मित्रांनो, 12.5 लाख कोटी रुपये, किती? 12.5 लाख कोटी रुपये यांनी उद्योग जे आहेत ना, ते उद्योगपती मोठे मोठे, त्यांचे यांनी कर्ज माफ केले. हे जर मी खोटं बोलत असेल, तुमच्या सर्वांकडे फोन आहे, गुगल करून बघा. 12.5 लाख कोटी रुपये हे उद्योगपती लोकांचे यांनी माफ केले. म्हणजे गरिबांच्या खिशातनं जीएसटीच्या माध्यमातून पैसे काढायचे आणि उद्योगपती लोकांचे कर्ज माफ करायचे. इथे बसलेल्या कोणी मला सांगून द्या, कोणाचं कर्ज मोदींनी माफ केलं का? जरा हात वर करा. कोणाचं कर्ज माफ केलं का? कोणाचंच कर्ज मोदींनी माफ नाही केलं. केलं असेल तर उद्योगपती लोकांचं केलंय मित्रांनो. आता इथे आमचे काही वयस्कर लोक बसलेत. हा मोदी एवढा छोट्या मनाचा माणूस आहे. पहिले आहे ना, रेल्वेमध्ये 50% कन्सेशन भेटत होतं ना वयस्कर लोकांना काँग्रेसच्या जमान्यामध्ये. आता वयस्कर लोक रिटायर झाले की बाबा माझं काम झालं, मी जरा रेल्वेने प्रवास करतो, तर मोदींना तेही सहन नाही झालं. 50% जी आपल्याला, जे आमचे वयस्कर लोक आहेत त्यांचे तिकिटावरती जी सूट मिळत होती ती पण यांनी काढून टाकली मित्रांनो.
म्हणजे हे सरकार जे आहे आणि यांचं पूर्ण यांची जी नीती आहे ती केवळ आणि केवळ या देशातील जे श्रीमंत आहेत त्यांना अतिश्रीमंत बनवायचा यांचा धोरण आहे. याच्याशिवाय यांचं दुसरं धोरण नाही मित्रांनो. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्या लोकांसमोर विनंती करायला आलो. आपल्याला 19 तारखेला ही संधी आहे मित्रांनो. आपल्याला जर देशामध्ये गरीब, बेरोजगार आणि सर्वसामान्य जनतेचं सरकार, त्यांच्या त्यांच्या भल्याचा विचार करणारं सरकार जर आणायचं असेल तर आपल्या समोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीचे उमेदवार विकास भाऊ ठाकरे. मित्रांनो, हीच एक संधी आहे. तुम्ही जर आता यावेळेस चुकले तर मग तुम्हाला कोणी माफ करणार नाही मित्रांनो. 14 मध्ये चूक झाली, 19 मध्ये सुद्धा चूक झाली, पण आता 24 मध्ये सुद्धा जर परत ती चूक करणार तर मग आपल्याला कोणी मदत करू शकणार नाही मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्या. कारण की आता त्यांनी आपला अजेंडा सेट केलाय. ते खुलेआम म्हणतात आहे की अबकी बार 400 पार. आणि 400 पार कशासाठी पाहिजे? तर त्यांना या देशाचं संविधान बदलायचं आहे म्हणून त्यांना 400 पार पाहिजे. हे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि काँग्रेस पक्ष काय फक्त तुम्हाला की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही काय फक्त यांना चुकीचं बोलून नाही येत आहे, आम्ही तुमच्यासाठी काय करणार यासाठी पण आमचं धोरण तयार आहे. आम्ही आमचे नेते राहुलजी गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीर, मणिपूर ते मुंबई यांनी एक यात्रा काढली. आणि यात्रा कशासाठी काढली? ते लोकांशी भेटले, या देशातील जे वेगवेगळे घटक आहेत, जे समाज आहेत, प्रत्येकाशी त्यांनी चर्चा केली, संवाद केला आणि त्यांचे प्रश्न जाणून घेतले. आणि त्यांचे प्रश्न जाणून त्यांनी आता आमचं जो घोषणापत्र तयार केला आहे, प्रत्येक घटकाला न्याय देणारा आमचं घोषणापत्र आहे. त्याच्यामध्ये महिला असतील, तरुण असतील, आमचे जो आदिवासी SC ST वर्ग आहे ते असतील किंवा श्रमिक असतील किंवा आपले शेतकरी असतील, या सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांचं कल्याण होईल असे आमचे धोरण आहे मित्रांनो. आणि त्या धोरणांबद्दल आमचे इतर वक्ते पण तुम्हाला सांगतीलच. पण मित्रांनो, आमच्याकडे कार्यक्रम तयार आहे. या देशाला काँग्रेसनीच घडविलं आहे आणि यापुढे सुद्धा काँग्रेसच या देशाला समोर घेऊन जाऊ शकते, हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. एवढंच मी आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या 19 तारखेला इंडिया आघाडीचे अलायन्सचे पार्टनर श्री विकास भाऊ ठाकरे यांनाच तुम्ही मतदान करा असं अपील करून मी माझा इथे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय विदर्भ, जय भीम.